तर नमस्कार भावांनो, आपण आता आहोत बहे बोरगाव येथे आणि 11 मारुतीपैकी इथे एक मारुती आहे. तर हे आहे महादेवाचं मंदिर आणि इथे आहे महादेवाचे मंदिर. आणि आता तुम्ही बघू शकता, खूपच छान आहे असं मंदिर आहे. जवळपास हे खूप जुन्या काळाचं मंदिर आहे. भावांनो, ह्याच्या मागं आहे 11 मारुतीपैकी एक मारुती. हे महादेवाचं मंदिर आणि त्याच्या मागं आहे हे 11 मारुतीपैकी एक मारुती. तर तुम्ही बघू शकता, खूपच छान अशी मूर्ती आहे. तुम्हाला दाखवतो, खूप मोठी मूर्ती आहे आणि खूप छान आहे. बापरे बाप, किती सुंदर दिसते. आणि ह्याच साईडला तुम्ही बघू शकता कृष्णा नदी आहे, पलीकड पूल आणि हे असं सौंदर्य. आणि आपल्याला भेटले आहे ते भाऊ सोबत आपल्याला. तर भाऊ या ना तुम्ही समोर या ना, समोर सर्व या. तर हे सर्व भाऊ भेटलेले आहेत आपल्याला. एक बार सर्वांनी एक सोबत म्हणायचं, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम,